तुझी बॅटरी नको भेटू, बढिया आहे. चित्र माझा बाबा. हट. छत्री काय का आणलं?
लांब हो.
वा, मग आतमध्ये मार बाळा, पायपात पायपात मार.
बॅटरी कसली विवेक?
ठीक आहे.
काय रे, गचकट वाढला.
दाखव तू काय जास्त नाही, मी नाही सोडीत.
विवेक भारी रे नजर तुझी.
हे बरोबर एक्सपर्ट आहे, चिंता नाही करायची.
हम्म, हे मोठे
मुडमुडके महादेव मुडमुडके.
विवेकजी बघत राहा नको रे.
तर डेंगे वर करून होती, गप केलंय तुका पाठीवर हात देऊन. लय खेळवत राहिलंस का वैतागता. हा, नाही नाही, यायला उचललं घरात. हा, आता चल चल
अरे रे रे अरे रे रे,
घेतलं का ना रे बिचारे.
हा ते
बाजार टाकूच लागलो सगळं. बाजार केला गेला.
बाजार केलेला गणपतीचा.
माझी पिशी लकी आहे विवेक.
हम्म. हो. हम्म.
हा हम्म साहिल सारख्या चांगलं व्हायचा.
हम्म. हम्म. लांडगी हा पण गेली असती. घेतली.
पकडलं नाही काय बोलतो?
आईला डेंजर रेडी.
<laughs> हा, त्याका पण आयडिया लागता. एक डेंगू धरलंस तर उपयोग नाही. हा, धरलंस तर दोन्ही डेंगे हळूहळू धरून, एक डेंगू सोडूनच जाणार. दोन्ही डेंगे नाही हा सोडीत.
अशी पिळ्या पिळ्या असली ना
हा.
हा
तर आपण हात घालले नाही.
नाही
फायदा होऊन दे.
काय जाऊन दे, नाही भेटली उपाशी तुझा पूर्ण घरात जाईल.
पूर्ण खास झालं नाही का? नाही, मी नाही, मी बिंदास. हम्म. म्हणजे कुर्ल्याचं कसा सगळा माहित पडला आपणास त्याच्यात काय करू शकता येईल, त्याच्यात कसा गेला तर ती चावणार ना.
बाबा बाबा अरे आता मात्र वाळीच्या जवळ येईल हा विवेक. आपण हय उतार जाऊ कधी कधी, माहिती आहे काय?
तांब्या घेता ना.
हो
म्हणजे बेलड्याक पण भीता कुर्ल्यांका नेलं असतं. हो, विजय पण
विवेक वा
कोण बघलेलं इकडे?
बाबू सावकाश. तर पावणे दहा झालेत आणि आम्ही आता खाली उतरलो. पप्पा आता गोणी बांधायला काहीतरी शोधतायत. आणि किती खेकडे भेटलेत बघा. किती असली तरी अंदाजे?
पंधरा वीस
है ना?
आरामात.
ओके
पकडले नाही बाबा एकमेकावर.
हम्म.
चल विवेक, thank you आल्याबद्दल. चला जावं सावकाश. हा,
हम्म.
सगळ्यांना शुभ सकाळ. आता आपण आहोत अंगणवाडीच्या समोर. आमच्या बाजूची पूजा आहे ती याच अंगणवाडीत येते, भोंड्यातली पूजा. आणि आम्ही राजवीरला घेऊन आलो आहोत अंगणवाडीत, कारण त्याचं वजन आणि उंची मोजायसाठी त्यांनी बोलवलेलं. गावात या सगळ्या गोष्टींचा खूप पर्सनली फॉलोअप घेतला जातो. म्हणजे तुम्ही प्रेग्नेंट राहिल्यापासून तुमचा कोणता महिना चालू आहे, त्या महिन्यात तुम्हाला काय आहार घ्यायचा आहे, काय ट्रीटमेंट घ्यायची आहे, या सगळ्या गोष्टींपर्यंत सगळा तुमच्या पाठी लागून तुमच्याकडून ते करून घेतात. आणि तेवढंच नाही तर बाळ झाल्यानंतर सुद्धा त्या बाळाची कुठपर्यंत काळजी घ्यायची, त्याची लस कोणती आहे, या सगळ्या गोष्टी पण सांगितल्या जातात. मला वाटतं इथे हे ही बाई अंगणवाडी हीच आहे ना? ही पूजा आमची शेजारी.
राणी ही ना हरकत तुम्ही ना, मग तुमचं हरकत नाव नाहीये, मग तुम्ही या मुलाला काय करता ऑनलाईन?
होय होय होय, घाला नाही त्या काय नाही करत आहे सध्या ऑनलाईन आम्ही.
नाही, तुमच्या मुलाचं ना ऑनलाईन कुठल्या अंगणवाडीत नाव नाहीये.
मग ते घालायला लागेल ना.
हा, मग तुमच्याकडे मी गेलेले तर तुमच्या घरातल्यांनी सांगितलं की हरकुळात नाव आहे.
हा नाही ते हरकुळा हरकुळात घालायचंय म्हणाले. होय होय होय.
मग त्या दिवशी हरकुळची बाई मला भेटली, म्हणलं मग तुझ्याकडे नाव आहे ना,
पूजा माका ओळख करून दे मित्रांची, माका मित्रांची ओळख करून दे, मित्रांची नावं सांग.
असं वजन करू ना चालेल तुमचं आणायचं नाही एवढे.
अगो माका नावं सांग यांची.
पण त्याचं सगळं तुम्ही मी म्हणते तो असं होतो म्हणजे बाहेरच्या बाहेरच होतोय मूल. मग तुम्ही दाखवत नाही का? ते म्हणतात की त्याच्यामुळे व्यवस्था आहे ताई, बरोबर आहे, आमच्या बाईंचा वजन लागतात सगळं लागतं.
कोण?
पण म्हटलं मागं घ्यायचं वजन आणि नाव घालायचं म्हटलं
उत्कर्ष आहे हो. आणि हो याचं नाव काय?
सहा महिने झाले ना
गो याचं नाव काय? ह्याचा उत्कर्ष. हे उत्कर्षचा. ह्याचा काय?
आज तुम्ही आलातच ना सेजलने सांगलं बरोबर, मग अंगणवाडी एकच आहे, नाव घालून आज
हा दिया कोण? हा आणि ह्या कोण? माऊ. ह्यो नारायण.
तुझं आधार कार्ड काढला
ह्यो कोण नारायण?
तुमच्यावरच जातात ते.
मग चिऊ.
मग बाई पाठी लागला आधार कार्ड काढा, आधार कार्ड काढा म्हणून.
चिऊ अभ्यास करणारी हा, तुझ्यासारखी नाही हा. चिऊ टाळी दे माका, टाळी दे या बिचू.
ते कणकवली
ए बाबू उत्कर्ष टाळी दे बिचू. बायो टाळी दे या आले वा दिया. आणि ह्यो कोण? चिवडो नाही. तर बाळाचं आमच्या अंगणवाडीतलं काम झालंय आणि पंपावर आलोय सीएनजी भरायला. आणि गाण देवाची गाणी लावलेली आहेत. अजित कडकडे सर यांची गाणी चालू आहे जी मला खूप आवडतात. सीएनजी भरला, फोंड्यातनं पुढे आलो. इथे एक मेडिकल आहे, त्या मेडिकलमध्ये राजवीरसाठी लॅक्टोजनची पावडर घ्यायची आहे. सहा महिन्याचा झाला की दोन नंबरची पावडर घ्यायची. बाळ सहा महिन्याच्या आतला असेल तर एक नंबरची पावडर घ्यायची. काढली आहे का? हे बघा, ही दोन नंबर. हे सहा महिन्याच्या आतलं बाळ असेल तर ती एक नंबर. सर किती झाले? How much?
चारशे पंच्याऐंशी, नऊशे सत्तर रुपये.
बरं, आणि कधीच डिस्काउंट नाही देत मला, मी एवढा घेऊन जातो पण. तर मंडळी आता मी वाडीत पोहोचलोय आणि कालचा खेकड्यांचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल पकडण्याचा. त्याच खेकड्यांचा आई म्हणाली आपण कालवण करूया. तर बोललो आलो थांब, आपण मस्त छान रेसिपी दाखवूया. मस्त रिमझिम पाऊस, धुकं, थंड वातावरण आणि पावसात गरम गरम खेकड्यांचा रस्सा. आणि समुद्रातले खेकडे आहेत ना, त्यापेक्षा ह्या खेकड्यांना चव एक नंबर असते. पप्पांनी इथं तीन भेंड्याच्या, तीन नाही किती रुपये आहेत, एक दोन तीन, चार पाच सहा सात आठ दिसताना तीनच दिसतात, दोन दोन बिया सगळीकडे घातलेल्या. त्यात हे बघा भेंड्या यायला सुरुवात झालेत. हे छोटे आहेत अजून, हे बघा इथे पण आलेत, सगळ्यांना आलेत. आणि भेंड्यावर नेहमी अशी कीड का लागते मला कळत नाही आधी. आणि इकडे काकडीची वेल घातली आहे, बघा काकडी आली. हे दोडकं आहे. तर मंडळी, ज्यांचं ज्यांचं श्रावण आहे त्यांनी हा व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल, बघितलात तर ते काय म्हणतात तुमची परीक्षा आहे की तुम्हाला बघून सुद्धा खावंसं वाटतंय की नाही. जर नाही वाटलं खावंसं तर तुम्ही एकदम मनापासून श्रावण धरलाय, आणि जर तुम्हाला खावंसं वाटलं, तोंडात पाणी सुटलं, तर मग असं समजा की तुम्ही जबरदस्ती श्रावण धरलाय. मी नाही धरत कारण मला आम्हाला नाही जमत, नॉनव्हेज हे लागतंच आणि त्यात काय असं मोठेपणा नाही, पण सवय आहे त्यामुळे लागतं. जुगात मग ते औंढे घेण्यापेक्षा आपलं खाल्लेला बरा. तर आता आपण खेकडे साफ कसे करतात, हे जे नदीतले खेकडे असतात, आता समुद्रातले खेकडे असतात ना, ते साफ करायला काकी कोयता वापरते, कुठली हर्षाची आई, ते समुद्राच्या जवळ आहेत त्यामुळे ते समुद्रातले खेकडे प्रॉपर बनवतात, छान बनवतात, ते पण मस्त लागतात. पण त्यांच्यापेक्षा हे जे दगडातले खेकडे असतात जे नदीत व्हाळात मिळतात, पुरात आपटून धोपटून वर्षभर बिळात राहून चांगल्या खाऊन पिऊन मस्त टुमटुमी झालेले, काय म्हणतात हेवी प्रोटीन्सने भरलेले हे खेकडे असतात. त्यामुळे पावसाळा आला की हे खेकडे खायचे म्हणजे माणूस शेताभातात आजारी नाही पडत, असं जुन्या लोकांचं वैयक्तिक मत होतं. आता याचा रस कसा उतरतो कालवणात आणि कालवणात चव कशामुळे येते हे तर आमची आई सांगेल, पण खेकडे एक्झॅक्टली कसे फोडायची ट्रिक ते आमचे पप्पा दाखवतील. तर ओके, ही मादी आहे, मादीचं पोट मोठं असतं, कासाटो म्हणजे हे पोट, आणि हे जर असं एवढंच असेल तर तो नर असतो.
ही मादी या कासाटो मोठो असता हे पोट, तर तो नर.
ओके, हां,
आधी ह्यो डेंगू मोडून घ्यायचो उजवो, मग एका डावो मोडायचो, नंगी कासाटो काढायचो आणि पेंदो काढून घ्यायचो.
कधी कधी अक्का निघतो, हा अर्धा निघाला.
हां, कधी कधी अक्का निघतो.
आणि हा तोंडाकडचा भाग आहे ज्याने तो खातो.
एवढा.
एक मिनिट हा आई.
अजून होय तसे तयार नाही झाले होत, चरबावर नाही आले होत.
हां, तर अशा प्रकारे आपल्याला
ह्यो बांडूक काढायचो,
ही घाण असते काय
धावचा फेकून द्यायचा.
फेकून द्यायचं. हा नर आहे.
एका चरबी असतात ही बघ, त्याने पोरा उशिरा लावले नाही.
हा ना.
चराब चांगला.
हम्म.
कसं कळलं?
हे चरबी
हां हां
हे तयार अगदी खाऊन.
ओके.
हे चरब चांगला.
हां हां ओके. तर अशा प्रकारे खेकडे साफ केले जातात आणि आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे. काय काय वेगळे करायचे, पाय वेगळे करायचे, पोट वेगळं करायचं, डेंगे वेगळे करायचे. ते सॉर्ट केल्यानंतर मी दाखवतो काय काय वेगळं केलं आहे, कसं स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि काय काय अवयवांचं काय काय करावं लागतं खेकड्याच्या. तर आता आपण खेकड्याच्या कालवणासाठी वाटण जे काढणार आहे त्यासाठी हे एवढे उभे चिरलेले कांदे घेतलेत, सुकं खोबरं घेतलंय, आलं घेतलंय, ओलं खोबरं घेतलंय, फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदा आणि वाटणासाठी लसूण घेतले, बरोबर नाही?
हं. आणि थोडासा गरम मसाला.
हा कशात घालायचा? भाजायचा आणि वाटणातच घालायचा.
वाटणात, हा वाटणात घालायचा.
हा ओके. तुला आवडतं खेकड्याचं घालून?
खूप.
काय बोलते?
<laughs>
लालबाग लालबागला असताना कोण आणायचं खेकडे?
इकडे भाई मामा वगैरे आणायचं, बाबा आणायचं बाजारातले.
ते बाजारातले असे नसायचे ते, ते एकदम काळे, ते खाडीतले है ना?
असे नाही मिळायचे, असे कोण. हा, खाडीतले. हा, गावाला खेकडे मिळतात, मुंबईला कुठे एवढे चांगले खा खेकडे मिळतात?
ते चांगले की हे चांगले? मग ते चांगले की हे खेकडे चांगले?
हे चांगले गावचे.
ओके. मग आता हे भाजून घेऊया. भाजल्यानंतर आपण कसा भाजलंय ते दाखवूया आणि मग पेस्ट करूया.
हा, दाखवूया. हा.
ओके. तर मंडळी आमच्या पप्पांनी हे अशा प्रकारे सगळे खेकडे फोडून घेतले आहेत. बाहेर रिमझिम पाऊस सुरू झालाय आणि आता आई आतमध्ये वाटण भाजते. सो खेकडे वॉश करून येईपर्यंत आपण आईशी गप्पा मारूया आणि त्यानंतर वाटण पेस्ट.
हे डेंगले सगळे वाटूचे होत
हां, हे पाय जे असतात ना हे वाटायचे, ते मी दाखवतो, आई सांगेल तुम्हाला.
डांग्या.
तर मंडळी आई आता इथे हे कांद्या खोबऱ्याचं वाटण वाटते. बरीच वर्ष आपण या चुलीवरच व्हिडिओ शूट केलेत.
हम्म.
आता थोडंसं आमचं घर जुनं झालंय, आम्हाला नवीन घराची सक्त गरज आहे. पण आता देवाच्या मनात कधी हा आणि कधी तेव्हा बांधू, तोपर्यंत जसं आहे तसं आम्ही सांभाळतोय.
बांधू.
बघू तेव्हा काळजी. आणि हे आई लालसर होऊन द्यायचं ना?
हम्म. आता भाजूया बऱ्यापैकी.
ओके.
आता उतरव.
तुला कोणी शिकवलं आई हे करायला?
हे मी बघून शिकली.
कोणाचं बघून शिकली?
घरी घरी आमच्या भाई मामा वगैरे आई करायची. आई नाही करायची माझी.
हा, भाई मामा करायचा
हा, भाई मामा जेवण बनवायचे.
आणि पप्पा तुझे
तात्या मामा, भाई मामा दोघे जेवण बनवायचे.
काय म्हणते, भारी बनवतात हा भाई मामा छानच जेवण बनवतो.
हा. हम्म.
तात्या मामाच्या हातचं खायचा कधी योग नाही आला माझा.
हा, तात्या मामा चपात्या भारी बनवतो.
तात्या मामावरून आठवलं, तात्या मामाचा फोन आलेला.
हा
तात्या मामा दहा तारखेला येतोय बोलला गावी, तुम्हाला फोन लावला तर लागला नाही असं काहीतरी सांगत होते.
हा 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 हा.
आता ते दोन्ही खोबरे भाजून झाले की ओलं खोबरं पण त्यात घालून किंवा सेपरेट भाजू शकता.
नाही, वेगळं भाजूया. हे भाजून झाले ना.
हा ओके. आणि मग तो गरम मसाला भाजायचा ना.
हा, मग गरम मसाला भाजूया.
चला आता हे वाटण थोडं थंड झालं की तुम्ही छान पेस्ट करून घेऊ शकता.
हा.
चार खेकडे असतील तर किती कांदे घ्यायचे?
दोन कांदे खूप झाले.
दोन कांदे खूप झाले ना.
हो.
आणि खोबरं किती घ्यायचं?
खोबरं पाव वाटीच्या, हा पाव वाट नाही, वाटीच्या पाव वाटी घ्यायचा, अर्ध्या वाटीच्या पाव.
सुकं खोबरं अर्धा वाटी. हा, आणि ओलं खोबरं
आणि थोडंसं सुकं, थोडंसं चवीपुरतं सुकं खोबरं घ्यायचं हवं तर.
बर. आणि तरी दोन तीन ग्लास रस्सा होईल.
सुकं. हो, आरामशीर.
रस्सा एवढा पातळ करू तेवढा चांगला लागतो ना.
चांगला पेंड्यांचा रस्सा होतो.
पेंद्यांचा म्हणजे पायांचा.
पायांचा, त्याने जरा रश्याला चव येते.
ती प्रोसेस दाखवायची राहिली. ही खिडकी बघितली का मला साहिल, पत्या, नाग्या यांची आठवण येते.
हो, दाखवूया.
विवेक, कोणतरी एक या खिडकीत नेहमी असायचं रेसिपीच्या व्हिडिओ.
आजच रिकामी आहे खिडकी.
<laughs> तर बाहेर छान रिमझिम पाऊस आहे, थंडावा झालाय, खूप भारी वाटतंय यार. आणि मला जास्त ते इथेच बरं वाटतं, पण काय होतं ना आता इथे कोण नाही आई पप्पांशिवाय. समोरचं घर खाली आपल्या तेजसचं, तिथे मिलिंदच्या घरात कोण नाही. ते एक आजी आहे, रसिका पण गेली. हे घर रिकाम आहे, आमच्या बाजूचं एक काकांचं घर रिकाम आहे, त्याच्या पलीकडचं आपली हसरी आजी आहे, आणि पलीकडे अजून तीन म्हातारे आजी आहेत. बस झाला, संपला आमचा टाइम, कोणी नाही आणि नेटवर्क पण नाही. त्यामुळे मग जास्त वेळ इथं थांबण्यापेक्षा काहीतरी बिझनेसमध्ये लक्ष देऊन करता येईल म्हणून मी जास्त वेळ तिकडे घालवतोय, बाकी काय सांगायला विसरलो, आपल्या एक सबस्क्रायबर ताई आहेत, वंदना ताई म्हणून, त्यांनी राजवीरसाठी पैसे गिफ्ट पाठवलेले. त्या त्यांनी सांगितलं की मला काय घ्यायचं कळत नाही, तर तू तुझ्या हिशोबाने काय ते घे. So thank you so much. मी कालच्या व्लॉगमध्ये सांगणार होतो पण ते राहून गेलं. सो ह्या व्लॉगमध्ये कंप्लीट केलं. जर तुम्ही ती व्हिडिओ बघताय तर तुमचे मनापासून आभार. आणि राजवीरला ज्या काही तुम्ही छान छान कमेंट करताय त्यासाठी देखील मनापासून आभार. तर मंडळी, खेकड्यांचे पाय घेतलेले ते असे मिक्सरला लावले आणि आता ते चाळणीत चाळून घ्यायचे, म्हणजे त्याचा कस चाळणीत राहणार आणि जो रस आहे तो बाहेर येणार.
मिक्सरला लावले. रस येतो.
फिल्टर.
फिल्टर. हा बघा, हा रस आहे ना त्याचाच बनतो खेकड्यांचा रस्सा आणि त्यामुळेच येथे कालवणाला खेकड्यांच्या चव. आणि हे तुम्हाला असं तीन चार वेळा तरी करायचं आहे, म्हणजे त्याचा संपूर्ण रस प्रॉपर निघतो आणि फक्त उरतो शेवटला चोथा, तो चोथो द्यायचो फेकून.
चाळून घ्यायचं.
चालेल चालेल. तर मंडळी, आईने इथे टोप ठेवलंय, तेल घातलंय आणि आता काय करायचं आई?
तेल दोन चमचे मोठं कांदा टाकायचा.
कांदा घालायचा आहे.
कांदा बारीक एक घालायचा मोठा.
ओके,
हं. कढीपत्त्याची पानं टाकायची, तेजपत्ता टाकायचा.
तेजपत्ता खेकड्यांच्या ह्याच्यात.
हं.
बर,
हे ठेवायचं.
बऱ्याच दिवसाने खेकडे मिळाले.
है ना.
<laughs>
आणि आमच्या पप्पांनी हे खेकडे अशा प्रकारे स्वच्छ करून घेतलेत. आता कांदा छान लालसर झाला.
खायला कोण आहे, आम्ही दोघंच तर खाणार, सगळ्यांचे श्रावण आहेत.
हो, येस. आता मसाला घालायचा ना यात?
हम्म, आता लाल मसाला टाकायचा आणि ढवळायचा.
हा,
गरम मसाला
तर आता आपण हा आपला सुरेखा मसाले घातलाय.
तेलात परतून घ्यायचा
हा, त्याला छान परतून घ्यायचा मसाला आणि मग हे जे खेकडे साफ केलेले आहेत ते घालायचे. आई म्हणते मसाल्यात छान परतून तुम्ही जरी ठेवून दिलात ना फ्रीजमध्ये तरी हवं तेव्हा काढून तुम्ही त्याचा रस्सा करू शकता.
तरी चालेल. हे बघ हलतायत बघ कसे, बघ तोंड उघडतायत.
अं, रस काढलेला तो आता ह्यात घालणार आहोत. आता हा झाला खेकडा सुक्का. जर हे पाणी तुम्ही सुकवलात तर अप्रतिम चव येईल त्या पा हा जाऊ दे, चला आता पाण्यात शिजात चरबी खेकड्याची.
ते टाकायला विसरले, तेलात परतायला हवं होतं पण विसरले. हम्म, चल हे तेलात भाजायला हवी होती, विसरले विसरले मी.
आता आधी याच्यावरच शिजवून घ्यायचं की वाटण बिटण लावूनच शिजवायचं असतं?
नाही नाही, आधी पाण्यात शिजून घ्यायचं.
बर,
हे गरम पाणी आहे, पाण्यात शिजू दे. आता झाकण मारते,
ओके ओके. तर झाकण काढले पंधरा मिनिटांनी आणि छान कड आलाय. आणि पप्पांना विचारलं तर पप्पा म्हणतात आता सगळं शिजलं असेल.
मीठ टाकायला हवं.
आता यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आपल्या मसाल्याचा रंग कसा आहे कमेंट करून नक्की सांगा.
हम्म,
अं, वाटण घालायला लागेल ना आई?
आता वाटण घालूया.
तर मगाशी जी आमची आई कांदा खोबऱ्याचं वाटण भाजत होती ते पप्पांनी वाटून आणलं आणि आता हे वाटण आपण यात घालतोय. वाटण जास्त नाही लागत रश्श्याला.
हम्म, थोडंच घालायचं.
थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ आणि एक पाच सात मिनिटं कड काढून घ्यायचा आणि मग वरून कोथिंबीर चिरायची जर असेल तर.
हा आहे ना
हाय काय आई, हे कोणतं मीठ वापरत सध्या तू?
सेंधव मीठ.
हो हो, सेंधव. तर आता आई पप्पा जेवायला बसलेत. मी माझा डबा भरलाय कारण मी मगाशी जरा स्वागत हॉटेलमध्ये नाश्ता केलेला ते जिरला नाही, म्हणून म्हटलं जबरदस्ती जेवूया नको.
तुझ्या तांदूळ जास्त घातले मी
हा, माझ्या नावावर ढकल सगळं तू.
खरंच.
मग कसं झालंय रस्सा?
एक नंबर भारीच झाले रस.
भारी
कुर्ल्याचा कालानच चांगला.
पावसाळ्यात ना.
हम्म.
ही बघ, ही बघ, ही बघ, आवरी बघ आमची.
मस्त.
एक नंबर छान.
सान यावा सगळ्यांनी पिऊ घ्यावा.
सगळ्यांनी जेवायला
तर काल पप्पांमुळे आम्ही गेलो म्हणून आज हे कुर्ले खात आहोत. आणि जास्त ते खेकडे कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितले असेल, पप्पांनीच पकडलेले. सो आमच्या आईच्या हातचा रस्सा कसा झालाय आई पप्पांसाठी एक कमेंट नक्की करा. आमच्या आई रात्री कमेंट वाचेल. आणि कमेंट बॉक्सच्या बाजूला स्वाईप केल्यानंतर हाईप म्हणून ऑप्शन दिसतो, तिथे जर तुम्ही टॅप केलात तर साठ पॉईंट आम्हाला मिळतात आणि ते साठ पॉईंट व्हिडिओ बूस्ट व्हायला उपयोगाला येतात, म्हणजे आपण अधिक लोकांपर्यंत पोहोचू. सो आई सांग सगळ्यांना हाईप करा म्हणून.
ऐक करा,
काय करा?
हा, ते आता येतं, हाईक करा,
हे ऐक करा,
हाईक नाही, हाईप,
हाईप
ऐक करा.
हाईप करा. हाईप करा म्हणजे पुढे सरकावा.
काय आणि ते हा ऐक करा.
नक्की हाईप करा काळजीपूर्वक.
Yes, thank you. चला जेव किंवा मंडळी.
भाजी करून टाकलीस ना मला दुसरी.
तर पाऊस जरा थांबलाय तसं मी पटकन निघालो, कारण कुरिअरवाली ताई घरी आली आणि तिला मी काजू पॅकिंग करून ठेवलेले नाहीत, त्यामुळे तिला लक्षात नाही येणार पटकन, कारण दोनशे ग्रॅमच्या पण पॅकिंग करून ठेवल्यात, अडीचशे ग्रॅमचे आहेत. सो ज्यांचे एक किलो त्यांना अर्धा किलोचे दोन, पाव किलोचे चार असं द्यायला लागेल. आणि माझा कुर्ल्याचा कालन घेतलाय, मी आता नाही जेवत आहे, मी संध्याकाळी जेवेन, दुपारचं जेवण स्किप, कारण नाश्ता हेवी झालेला. चला चला आता घरी पोहोचलोय. कुरिअरवाली आमची ताई आली आहे आणि तिचं आडनाव मेजारी आहे, पण मी तिचा नंबर नेहमी पाळंदे म्हणून सेव्ह करतो. सो हे एवढं आता पॅक झालेलं आहे, बाकीचं पॅक होतं आहे. आणि मिस्टर काय आहेत आपले? घरी आहेत. ओके, आराम करतायत, तो दमून आलाय ना मुंबईवरून. तर आता बाकीची एवढी पॅकिंग राहिलेली आहे ती करून देतो आणि सगळे एकत्र पॅक झालं की फायनल टेक घेऊ. तर अजून पंधरा वीस पार्सल राहिलीत आमची पॅक करायची, कारण कोकमं कमी पडलेत, त्यानंतर उकडा तांदूळ कमी पडले आणि काजू थोडे कमी पडलेत. भाजलेले काजू आणलेले एवढे सगळे छपाट. आता हा एक मोठा बॉक्स आहे, बाकी हे सगळे ताईने यात पॅक केलं आहे. आता हे कधी पोहोचेल ताई?
सोमवार सोमवार मंगळवार रविवारी सुट्टी आहे.
सोम ओके, सोमवार मंगळवारपर्यंत ही पार्सल पोहोचतील. आणि कुरिअर सर्व्हिस खूप छान आहे, पाळंदे कुरिअर सर्व्हिस. सो तुम्हाला कधीही कुरिअर करायचं असेल तर पाळंदे सर्व्हिसला एकदा नक्की प्रयत्न करा. Thank you ताई. ताई बघतच नाही आधी, लाजतात ती, कॅमेरा घाबरतात.